खुनाच्या घटनेनं पुणे शहर पुन्हा एकदा हादरलंय. शहरातील सिंहगड रोड परिसरातील एका नामांकित महाविद्यालयाजवळ बावीस वर्षीय तरुणाचा निर्घृणपणे खून करण्यात आलाय. तौकीर शेख असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. आरोपींनी सुरुवातीला कोयत्यानं वार केले आणि त्यानंतर डोक्यात दगड घालून तौकीर शेखला संपवलं. याविषयी पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी काय माहिती दिली आहे पाहूयात.
आपल्याकडं दोन वाजता कृष्णकुंज सोसायटी आहे अ, वडगाव या ठिकाणी. त्या ठिकाणी पार्किंगच्या प्लेसमध्ये अ, काही अज्ञात आरोपींनी एका व्यक्तीला मारहाण केलेली असा कॉल होता. आपण व्हेरीफाय केलं, तात्काळ पोलीस त्या ठिकाणी पोहोचले. नंतर आपल्याला असं निष्पन्न झालं की यातील जो जखमी व्यक्ती आहे तो तो फिर रफिक शेख हा राहणारा मूळचा धनकवडीचा आहे. अ, तर त्याचा जे आहे अ, म, त्याला मारहाण करून त्याचा त्या ठिकाणी अ, त्याची डेथ झालेली आहे. तर त्याला मारण्यामध्ये नंतर आम्ही थोडं व्हेरीफाय केल्यानंतर आम- आमच्या असं निदर्शन आलं की याच्यामध्ये एक अ, पाच व्यक्तींनी या ठिकाणी येऊन अ, त्याला मारहाण करून त्या मारहाणीत त्याचा मृत्यू झालेला आहे. याच्यामध्ये आपण जेव्हा अजून प- पुढे खोलात गेलो त्यावेळेस आपल्याला निष्पन्न झालं की जे मारणारे व्यक्ती आहेत त्यातला एक अ, जो व्यक्ती आहे मुलगा तो मायनर आहे आणि बाकीचे सोबतचे त्यासुद्धा काही मायनर पूर्वीचे गुन्ह्यातल्या सोबत अ, चे लोक आहेत ते पण मायनर आहेत. पोलीस त्या सगळ्याचा तपास अ, आम्ही करत आहोत. जे मायनर आहे त्याचं मी नाव आता, कारण तो मायनर असल्यामुळे त्याचं नाव घेत नाही, परंतु मायनर व्यक्तीने हा केलेला प्रकार आहे. सध्या त्याची बॉडी जी आहे ससूनला आपण पाठवतो आहोत पोस्टमॉर्टम रिपोर्टसाठी. घटनास्थळाचा पंचनामा आणि बाकी सर्व फॉरेन्सिक व्हॅन वगैरे याचा टेक्निकल तपास आपला सध्या सुरू आहे.
यातले
प्राथमिक याच्यामध्ये कशाच्या साहाय्याने मारलं सर काय?
ते अ, दगडाने त्याच्या डोक्यावर अ, दगड मारलेला दिसत आहे प्राथमिकदृष्ट्या आणि काही अ, काही जखमा पण आहेत, स्टॅब इंजुरी आहे. तर प्राथमिकदृष्ट्या आपल्या तपासामध्ये किंवा स्पॉटवरती ह्या गोष्टी निष्पन्न झाल्या, परंतु डिटेल पोस्टमॉर्टमनंतरच इंजुरीचे स्वरूप आणि अ, त्याचं सगळ्या गोष्टी आपल्याला क्लिअर होतील.
या पाच मधले किती जण अल्पवयीन होते, किती जण सज्ञान होते?
आता जे दोन आरोपी आहेत ते अल्पवयीन आहेत असे निष्पन्न झालेलं आहे. त्यांचं नाव आमच्याकडे आलेलं आहे, परंतु आपण डिस्क्लोज करू शकत नाही. बाकीचे पण त्यासोबतचे काही नाव निष्पन्न झाले आहेत, त्यांना लवकरच पोलीस ताब्यात येतील.
यातले यांच्यामध्ये काही गुन्हेगारी पार्श्वभूमी होती काय किंवा
यातला जो दोन अल्पवयीन मुलं आहेत त्यांचे अ, गुन्हेगारी रेकॉर्ड अ, निष्पन्न आहे किंवा ते रेकॉर्डवरती अ, आहेत.
ते या घटनास्थळापाशी जिथं घडला.
सध्या सुरू आहे. सध्या बॉडी ससून नेणे, त्याचं पोस्टमॉर्टम करणे, स्टेटमेंट्स घेणे, एफ आय आर रजिस्टर करणे आणि आरोपी शोधणे सध्या काम सुरू आहे. नक्की त्यांचा वाद कशामुळे झाला, अ, काय कारण होतं, ह्या गोष्टी तपासानंतर निष्पन्न होतील.
तौफीर शेख आहे, त्याचं काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का कुठे कुठे?
त्याच्यावर सुद्धा पूर्वीचे अ, आहेत गुन्हे आहेत.
किती आहेत काय?
चार गुन्हे चार हां चार गुन्हे आहेत.
गंभीर स्वरूपात.
बिबवाडीला एक तीनशे सात आहे चोवीसचा, भारती विद्यापीठला तीन पंचवीस आहे, सहकारनगर आहे आणि परत भारती विद्यापीठला सुद्धा तीनशे दोनचा गुन्हा आहे पूर्वीचा.
तौकीर काय कामधंदा वगैरे करतो?
सध्या तपास सध्या सुरू आहे. अजून डिटेल आपल्याला माहिती जशी येईल तशी आपल्याला शेअर करण्यात येईल.
यांचे काही जुने वाद होते ते तपास जात आहेत आहे.
ते सर्व तपासामध्ये निष्पन्न होतील.
दरम्यान तौकीर शेखचा खून केल्यानंतर आरोपी पळून गेले. एकूण पाच ते सहा आरोपी आहेत. पळून जात असताना त्यांनी कोयता हवेत फिरवत आम्ही इथले भाई आहोत, आमच्या नादाला कोणी लागला तर गेमच करतो असं म्हणत दहशत निर्माण केली. त्यांच्या भीतीनं व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद केली होती. सिंहगड रोड पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर पोलीस अधिक तपास करत आहेत. Lokmat डॉट कॉमसाठी किरण शिंदे, पुणे.